Hi guys, welcome to Priyanka's Art and Craft. आजच्या व्हिडिओमध्ये आपण युनिक आणि ट्रेंडिंग असे बॅक साईडचे earcuff बनवणार आहोत. हे जे earcuff आहेत ते कानाच्या पाठीमागच्या साईडने वापरले जातात आणि अतिशय ट्रेंडिंगला असे earcuff आहेत. चला तर सुरुवात करूया हे earcuff बनवायला. याच्यासाठी मी रेडीमेड असा बेस इथे वापरलेला आहे, परंतु तुम्ही इथे 18 गेज किंवा 16 गेजची वायरचा पण हा शेप बनवून घेऊ शकता. त्यानंतर 30 गेजची म्हणजे 0.3 mmची वायर आपण रॅपिंगसाठी इथे घेणार आहोत आणि या बेसवरती वायर सुरुवातीला आपण अटॅच करून घेणार आहोत. इयर कपचा जो बेस आहे त्याच्या वरच्या बाजूला मी ही वायर अतिशय घट्ट गुंडाळून घेतलेली आहे आणि जी छोटी वायर होती त्यावरती आपलं रॅपिंग आले पाहिजेत अशा पद्धतीने गुंडाळलेले आहे, जेणेकरून ते सरकणार नाही. तर अशा प्रकारे आपण ही जी वायर आहे ती इथं रॅप करून घेतल्यानंतर ह्या वायरमध्ये 2 mm साईजचे गोल्डन बीड्स मी इथे ओवून घेणार आहे. तर इथे आपल्याला गोल्डन बीड्स तेवढे ओवायचे आहेत जेवढा की आपला इयर कपचा बेस आहे. तर मी इथे ओवून घेतलेले आहेत ते गोल्डन बीड्स. बरोबर तेवढ्या साईजचा आपण गोल्डन बीड ओवून झाल्यानंतर वायर जी आहे ती खालच्या साईडला घट्ट गुंडाळून घ्यायची आहे आणि इयर कपच्या खालच्या बाजूला गोल राऊंड आहे त्यामधून पण पास करून बेसला पूर्णपणे घट्ट रॅप करून घ्यायची आहे. त्यानंतर 5 mm साईजचे गोल्डन बीड्स मी यामध्ये ओवून घेत आहे. हे सुद्धा आपल्याला इयर कपच्या बेसच्या मापा एवढे ओवून घ्यायचे आहेत आणि हे ओवल्यानंतरसुद्धा खालच्या बाजूला आपल्याला परत एकदा वायर गुंडाळून घ्यायची आहे. त्यानंतर हे जे दोन लाईन आपण गोल्डन बीड्सचे बनवलेले आहेत त्याच्यावरती आपल्याला रॅपिंग करायचं आहे. जसं रॅपिंग आपण नथमध्ये करतो सेम तशाच पद्धतीचं रॅपिंग करायचं आहे. प्रत्येक गोल्डन बीड्सच्या मधल्या खाचीमधून वायर अशा पद्धतीने घट्ट गुंडाळून घ्यायची आहे. हे रॅपिंग करताना वायर घट्ट गुंडाळणं फार आवश्यक आहे, ज्याच्यामुळे आपल्या इयरकपच्या बेसला व्यवस्थित असा सुंदर आकार इथे येईल. तर शेवटी आपण बेसला वायर गुंडाळून एक्स्ट्राची वायर कट करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर परत एकदा आपण 0.3ची वायर वरच्या बाजूला अशा पद्धतीने अटॅच करून घेणार आहोत आणि ह्या वायरचा वापर आता आपण पुढील डिझाईन बनवण्यासाठी करणार आहोत. तिथे बघा, वरच्या साईडला ही जी वायर आहे ती मी 2-3 वेढे देऊन घट्ट गुंडाळून तर घेतलेली आहेच, परंतु डिझाईन जी आहे त्यामधून मी ओवून परत एकदा रॅप करून घेतलेली आहे. एक्स्ट्राची जी छोटी वायर आहे ती पाठीमागची कट केलेली आहे. त्यानंतर वरच्या बाजूला लावण्यासाठी आपण इथे पिकॉकचा शेप यूज करणार आहोत. तर वरच्या बाजूला आपण हा पिकॉक जो आहे तो रेडीमेड आहे, एडी स्टोनचा पिकॉक आहे. तो आपण वरच्या बाजूला बसून त्या पिकॉकची जी डिझाईन आहे त्याच्यामधून जे छिद्र आहेत तिथून आपण वायर पास करून हा जो पिकॉक आहे तो बेसवरती घट्ट बांधून घेणार आहोत. बांधताना या पिकॉकच्या वरती फार वायर येऊ नये अशा पद्धतीने आपल्याला हा बांधून घ्यायचा आहे, ज्याच्यासाठी आपल्याला पाठीमागच्या बाजूने रॅपिंग यावं आणि पुढच्या बाजूने येऊ नये अशा पद्धतीने आपण इथं ही जी वायर आहे ती पास करून घ्यायची आहे. पिकॉक इथे आपला जोडून झालेला आहे. त्यानंतर मी एक चंद्रकोर इथे जोडून घेतलेली आहे. त्याच्या साईडच्या छिद्रामधून मी वायर ओवून घेतलेली आहेत आणि त्यानंतर वरच्या बाजूला ड्रॉप शेपचा एडी स्टोन ओवून घेतलेला आहे. तर इथे बघा, अदर साईडने वायर ओवून घेतलेली आहे, त्याच्या दुसऱ्या बाजूला आपण अशा पद्धतीने त्याच्या शेजारच्या छिद्रामधून वायर पास करून घेणार आहोत. तर ड्रॉपमधून वायर पास करून झाल्याच्यानंतर त्याच्या शेजारच्या छिद्रातून वायर पास करायची आहे आणि हा चंद्रकोर जो आहे तो आपल्याला परत बेसवरती अटॅच करून घ्यायचा आहे. तर हा चंद्रकोर अटॅच करताना जर आपण असं सैल सोडलं तर हे फक्त हलू शकतं आणि हा जो आकार आहे तो व्यवस्थित बसणार नाही. त्याच्यामुळे आपण 2-3 वेळा डिझाईनच्या ज्या बीड्स आहेत त्या बीड्सच्या मधून याला वायर पास करून घेऊन घट्ट बांधून घ्यायचा आहे. तसेच जी रॅपिंग आपण केलेली आहे त्याच्या भोवतीसुद्धा एक राऊंड घ्यायचा आहे. त्यानंतर पुढील शेप आपण इथे अटॅच करून घेणार आहोत. तर इथे आपण पुढील जो शेप आहे तो लक्ष्मी कॉईनचा आहे आणि तो कॉईनचा जो शेप आहे पेंडंट तो राऊंड शेप आहे आणि तो सुद्धा आपण इथे जोडून घेणार आहोत. तर राऊंड शेपचं जे हे पेंडंट आहे याला फक्त एकच खालच्या बाजूला छिद्र आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरचा जो खाचीवाला भाग आहे त्याच्यावरून आपण वायर रॅप करून घेणार आहोत, जेणेकरून हा जो शेप आहे तो व्यवस्थित आपला घट्ट अटॅच होईल. जर आपण फक्त जोडत गेलो तर तो सैल पडेल, त्याच्यामुळे आपल्याला परत परत वायर त्याच्यामधून पास करून घेऊन बेसला घट्ट गुंडाळून घ्यावी लागते. त्यानंतर परत एकदा आपण सेम त्याच पद्धतीने चंद्रकोर आणि एक ड्रॉप शेप इथे जोडून घेणार आहोत. अशाच या सेम मेथडनी आपण एक चंद्रकोर एक ड्रॉप अशा पद्धतीने त्यानंतर एक लक्ष्मी कॉईन जोडून पूर्ण हा इयर कपचा जो बेस आहे तो इथे आपण कवर करून घेणार आहोत आणि एक डिझाईन आपली इथे आता क्रिएट होणार आहे. तर इथे बघा प्रत्येक वेळी मी मण्यांच्या मधील जो गॅप आहे त्याच्यामधून वायर पास करून घेत आहे आणि घट्ट बांधून घेत आहे. तर इथे बघा व्यवस्थित आकार पण आपल्याला मेंटेन करावा लागतो आणि प्रत्येक आकार जो आपण जोडलेला आहे तो त्याच्यामध्ये अंतरसुद्धा आपलं प्रॉपर सेम असायला हवं आहे, कमी जास्त अंतर होऊ नाही द्यायचं आहे आणि व्यवस्थित सर्व शेप आपल्याला इथे जोडून घ्यायचे आहेत. तर पूर्ण राऊंड जोडून झाला की आपल्याला परत प्रत्येक वेळी अशा पद्धतीने शेप्स अरेंज करत करत हे सर्व जोडून घ्यायचं आहे. शेवटला जी वायर आहे ती बेसला खाली घट्ट गुंडाळून एक्स्ट्राची वायर आपल्याला इथे कट करून घ्यायची आहे. इयर कप बनवण्याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच युनिक ज्वेलरी मेकिंग व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर इंस्टाग्राम अकाउंटला सुद्धा फॉलो करा, तिकडे मी दररोज एक नवीन डिझाईन शेअर करत असते. Thank you.